गायरान वाचवण्यासाठी सुशांत मोरेचा कराड ते सातारा लॉंग मार्च. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. शेतकऱ्यांसह युवा महिलांचा या लॉंग मार्चमध्ये सहभाग मोठ्या प्रमाणावरती दिसून आला. शासनाने राज्यातील हजारो एकर गायरान जमीन कमी भाड्याने दिली आहे. महावितरण कंपनीने पुन्हा ही जमीन खाजगी ठेकेदारांना भाडेपट्ट्याने दिलेली आहे. यासाठी अनेक गावांचा विरोध होतोय, म्हणून श्री मोरे यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त प्रीतीसंगम यांच्या त्यांच्या समाधीस अभिवादन करून हे गायरान वाचवण्यासाठी जे आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे, त्या आंदोलनानिमित्त आज कराड ते सातारा लॉंग मार्च काढण्यात आला. या लॉंग मार्चमध्ये महाराष्ट्रातील हजारो शेतकरी, महिला भगिनी व युवकांनी सहभाग घेतला. मित्रांनो, आपण पाहतोय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी पत्रकार अनिल सिरके, माणदेश न्यूज सातारा.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच कुमठे संतोष चव्हाण.
पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
जो शासनाने गायरान जमी जमिनीवर जे अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहे हे थांबवावं. जे गायरान जमीन गावच्या विकासासाठी राखीव ठेवलेली आहे, जी गायरान जमीन गायीसाठी व जनावरांसाठी जी राखीव ठेवलेली आहे, पाच टक्क्यापेक्षा गायरान जमीन कमी असताना शासन त्याचा लुबाडण्याचा प्रयत्न जो करत आहे हे करू नये. शासनाने फक्त जे बे बेरोजगार आहेत ग्रामस्थ, जे सुशिक्षित, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न त्याच्यात करावा, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनीवरती महाराष्ट्र शासनाने सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा हेतू साध्य करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. या सर्व गा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शिल्लक असलेलं जे गायरान आहे ते गायरान ताब्यात घेऊन त्या ठिकाणी सरकारचं नाव लावून त्या ठिकाणी गायरान जमीन ही महावितरण कंपनीला एक रुपया भाडेकट्टा दरानं वार्षिक भाडेपट्ट्याने दिलेली आहे. सदरचा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी गायरान बचाव समितीचे सर्व निमंत्रक सदस्य आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळापासून कराड ते सातारा हा लॉंग मार्च काढत आहेत. आज आम्ही कराड येथील तासोडे गावामध्ये आलेलो आहे आणि हा लॉंग मार्च सकाळी दहा वाजता सुरू झालेला आहे. या गायरान वाचवा मोहिमेचा उद्देश एक आहे की ज्या ठिकाणी सरकार सांगत आहे एकीकडे झाडे लावा झाडे जगवा, पाच कोटीची वृक्ष लागवड केली जाते, मात्र गोरेगाव वांगी असेल, राजाचे कुर्ले असेल, शिरसगाव असेल, कुमठे असेल, त्याचबरोबर बाकरवाडी असेल, अशा इतर सर्व गावामध्ये सातारा जिल्ह्यात विशेष करून जे गायरान जमिनीवरती ला हजारो वर्षापूर्वीची जी झाडं आहेत ती शेकडो झाडं जे सी बीच्या साहाय्यानं, कटरच्या साहाय्यानं दुप दिवसभरात क त्यांनी कटिंग केलेले आहेत आणि एकीकडे वृक्ष लागवड करा म्हणतात, दुसरीकडे वृक्षतोड करतात आणि हे शासनच करतंय. त्यामुळे शासनाचा हा हेतू जो आहे वृक्ष लागवडीचा तो त्यांनी बंद करावा आणि ज्या गायरान जमिनीवरती हा सौर ऊर्जा प्रकल्प केलेला आहे तो भांडवलदारांसाठी केलेला आहे. हे भांडवलदार सगळे बाहेरच्या राज्यातील आणि देशातील आहेत. सातारा जिल्ह्यातील किंवा त्या गावातील सुशिक्षित बेरोजगाराला जर रोजगार उपलब्ध करावा त्यासाठी गायरान द्यावं अशी इच्छा असताना सुद्धा सरकार गायरान देत नाही. सुशिक्षित बेरोजगाराला त्याच्यापासून हेल्पड जातं. त्याचबरोबर गायरान जमीन जी आहे त्या जमिनीवरती जे गोमाता जे चर रानासाठी वापरली जाते, एकीकडे राज्य सरकारनं राजमातेचा दर्जा गोमातेला दिला आहे, असं असताना सुद्धा गोमातेला चरायला अन्न ठेवलेलं नाही. त्यामुळे गोमाता वाचवण्यासाठी, हे गायरान वाचवण्यासाठी हा सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी हा लॉन्च मार्च काढलेला आहे आणि याला सर्वच निमंत्रक सदस्य, शेतकरी, ग्रामस्थ, नागरिक या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवाजी माने, राजाचे कुर्ले. सह्याद्री वाचवा गायरान वाचवा या मोहिमेचा एक सभासद. आदरणीय वसंताबा आणि आदरणीय सुशांत मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा लॉंग मार्च आज सकाळी आम्ही प्रीती संगमावरून स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं दर्शन घेऊन चालू केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री प्रत्येक दिवशी भाष किंवा प्रत्येक भाषणाची सुरुवात करताना छत्रपतींना मानाचा मुजरा करतात आणि आंबेडकरांना नमन करतात, अशी भाषणाची सुरुवात करतात. पण कृती मात्र त्यांना उद्ध्वस्त करणारी, शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त करणारी करतात. हा विरोधाभास आहे. इकडं राज्यमाता गोमाता म्हणून डिक्लेअर करायचं आणि इकडं त्याच गाईचं रान राखीव असलेलं खाजगी कंपन्यांच्या दारा लोटायचं, खाजगी कंपन्यांना भांडवलदारांना द्यायचं. मग इथं गाव कुठं शिल्लक राहिला? गाव शिल्लकच राहत नाही. गाय शिल्लक नाही राहिली, गाव शिल्लक नाही राहिला. पूर्ण देश पातळीवर, जागतिक पातळीवर आरोग्याचे प्रश्न उभे राहिलेत, माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिलाय. आणि पुन्हा तुम्ही फेरविचार करणार आहात की नाही? या प्रत्येक वेळी तुम्ही फक्त छत्रपतींचा आदर्श म्हणताय. छत्रपतींनी तर शेतकऱ्याच्या तनसडीला पण धक्का लावू नका सक्त ताकीद दिली होती. आणि इथं तुम्ही रानाच्या रानं उद्ध्वस्त करताय, झाडं उद्ध्वस्त करताय, पर्यावरण उद्ध्वस्त करताय, पशुपक्षी उद्ध्वस्त करताय, मधमाशा उद्ध्वस्त करताय. मग मानवी वंश टिकणार आहात की नाही? विकासाच्या संकल्पना माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्हाला बदलाव्या लागतील. आज कोणतंही शासन असो, केंद्राचं शासन असो, नाहीतर राज्याचं शासन असो, नाहीतर गाव पातळीवरचं किंवा जिल्हा परिषद जिल्हा जिल्हा पातळीवरचं शासन असो, या कंपन्या प्रायोजित शासन आहे. याला पूर्ण आम्ही सक्त विरोध करत आहोत. देशातला पूर्ण शेतकरी जागा झालेला आहे. माझा गाव माझं शासन, आमचं हित आमचं कल्याण कशात आहे हे आम्हाला विश्वासच न घेता तुम्ही ठरवणारे कोण?
म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब, आपणास नम्र आणि कळकळीची विनंती आहे, हा आपण घेतलेला निर्णय आहे, लोकांना अंधारात ठेवून घेतलेला निर्णय आहे, दे- गावोगावची गायरानं खाजगी कंपन्यांना देण्याचा निर्णय आहे आणि त्याला कल्याणकारी योजनेचं, मुख्यमंत्री महत्वाकांक्षी योजनेचं नाव देत आहात आपण, हे सर्वथा चुकीचं आहे. आमची आपल्यास कळकळीची विनंती आहे, हा निर्णय त्वरित रद्द करावा, गावकऱ्यांना विश्वासात घेऊन गावकऱ्यांच्या हिताचं कल्याणकारी योजना राबवाव्यात एवढीच विनंती करतो. धन्यवाद.